समर्थ रामदास स्वामी यांनी चाफळ येथे स्थापन केलेले राम मंदिर, वीरमारुती मंदिर आणि दासमारुती मंदिर ही तिन्ही ठिकाणं आपण या शॉर्ट व्हिडिओमधून बघणार आहोत. चाफळ हे ठिकाण सातारा शहरापासून 47 किलोमीटर अंतरावरती आहे. समर्थ रामदास स्वामी यांना प्रभू रामचंद्रांच्या दृष्टांतानुसार अंगापूरच्या डोहातून एक राममूर्ती सापडली. त्याची स्थापना समर्थ रामदास स्वामी यांनी 1648 साली चाफळ येथे केली. चाफळ येथील हे राम मंदिर बांधत असताना रामदासांचे शिष्य, चाफळ गावचे गावकरी तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांनी देखील हे मंदिर बांधत असताना मदत केली. 1967 साली झालेल्या भूकंपानंतर मंदिराचा जीर्णोद्धार होऊन नवीन मंदिर हे 1972 साली बांधून पूर्ण झाले. मंदिराला 5 शिखरे असून सर्वात उंच शिखरावर सुवर्ण कलश असून तांब्याचा ध्वज आहे. समर्थ रामदास स्वामींनी स्थापन केलेल्या 11 मारुतींपैकी दासमारुतीचे आपण आज दर्शन घेऊया. हे मंदिर राम मंदिराच्या समोरच आहे. तसे आपण आता मुख्य राम मंदिरात जाऊन राम, लक्ष्मण, सीता यांचे दर्शन घेऊया. मंदिर परिसरामध्ये असलेली स्वच्छता फारच सुंदर आहे. तसेच मंदिर परिसरामध्ये समर्थांची ध्यानगुंफा तसेच समर्थांची अस्थिवृंदावन आहे. हे मंदिर सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यामध्ये मांड नदीच्या किनारी वसले आहे. तसेच चाफळच्या आजूबाजूच्या 2 किलोमीटरच्या परिसरामध्ये समर्थ स्थापित 11 मारुतींपैकी शिंगणवाडी येथील खडीचा मारुती तसेच चाफेश्वर शिवमंदिर, उत्तर मांड धरण ही काही ठिकाणं बघण्यासारखी आहेत. तसेच उत्तर मांड धरण येथे आपण बोटिंग देखील करू शकतो. राम मंदिर परिसरामध्ये समर्थ रामदास स्वामी यांची फार एक सुंदर मूर्ती आहे. आपण समर्थ रामदास स्वामी यांचे दर्शन घेऊया. राम मंदिराच्या मागील बाजूला समर्थ रामदास स्वामी स्थापित 11 मारुतींपैकी वीर मारुतीचे मंदिर आहे. या मंदिराची स्थापना 1570 साली झाली. वीर मारुतीला अजून 2 नावे आहेत, एक भीम मारुती आणि दुसरी प्रताप मारुती. चाफळ या धार्मिक आणि ऐतिहासिक क्षेत्राचा संपूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर आहेच, तो जाऊन नक्कीच बघा. सदरचा हा शॉर्ट्स व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.